नाही.
हा.
आणि जी 5 एकर आहे का, 5 एकरला 5 शेळ्या भारी पडतात.
हा. हा.
माझा कापूस 5 एकर मध्ये झालता 15 क्विंटल. 1,20,000 खर्च झालता.
हा.
राहिले 10 का 15 राहिले ते शिल्लक मला.
हा हा
तेव्हापासून मी जास्त या शेळ्यामध्ये ध्यान देतोय.
म्हणजे 5 एकर जमिनीमध्ये किती म्हणले?
15 क्विंटल कापूस झालता.
15 क्विंटल कापूस.
चार हा, आणि 1,10,000 खर्च झालता.
हा.
आणि 1,30,000चा कापूस विकला होता.
हा हा
आणि मग ते 20,000 शिल्लक राहिले, ते काहीच नाही ना.
हा हा
मग त्यामुळे याच्यात थोडं जास्त ध्यान देतोय आता मी त्यांना. नियोजन मध्ये पाणी, चारा, सकाळी कोणता चारा द्यायचा, नाश्त्याला सोयाबीन हे भिजलेली द्यायची, खपरी पेंड द्यायची 4-5 नंतर आणि शेंगदाणा पेंड.
हा. हा हा हा.
आणि आणखीन मग मका असली तर आता मका आहे आपला प्लॉटची.
हा हा
मग ती मका आली का मका शिजून त्या टायमाला द्यायची परत.
बर.
आणि सोयाबीन अशी तीजी ती शेळ्या ही अशी तीजी.
बरं, एक अंदाजे तुम्हाला या शेळी पालनामधून वर्षाला किती राहते बरं एक अंदाजे?
तसं का?
हा.
आपल्या सुरुवातीला जे होते
खर्च अर्थ जाऊन तुमचा सगळा.
खर्चच नाही यांना काही.
हा, खर्चच नाही.
खर्चच नाही काही. आपलं घरी पिकत आहे.
हा.
मुरगाच बनतो, टाकतो.
पण त्याला काही तर थोडाफार आता आपला खर्च होतोच ना, ते पेरणी असन, त्याची लागवड असन.
हो, तेवढाच खर्च आहे ना मग ते तो आपण कोणत्या पिकाला करतो, पण यांना.
हा, म्हणजे तुमच्या मतानुसार आपण जे शेतीमध्ये खर्च करतो ते खर्च बचत होतो, फवारणीचा असन, खताचा असन.
हा. हो. हो.
म्हणजे फक्त चारा लागवड करायची, त्यांना पाणी वगैरे द्यायचं, त्याचा खर्च कमी प्रमाणामध्ये.
आणि हो. हो, आणि टायमा टायमाला शेळी येली, 8 दिवसात जातो औषध द्यायचं 5 मिली.
हा. हा.
5 मिली म्हणजे पोटातली घाण ती निघून जाते.
बर.
हा, असं होतं.
त्या हिशोबाने सुरू आहे.
हो. सुरू.
बर, आता तुम्ही सांगितलं की शेतीपेक्षा मला शेळ्याच परवडतात.
चांगलं आहे हो.
आणि तुम्ही सुरुवातीला गाय पालन पण तुमच्याकडे होतं.
हो.
बरं, आता एक त्यामध्ये एक उपप्रश्न आहे आपला. बरं, गाय पालन जे दुग्ध व्यवसाय करतात त्या लोकांना वाईट वाटन, वेगळं वाटन की यायला यांच्याकडे गाय पालन होतं, बंद केलं आणि यांनी शेळी पालन केलं.
पण गाय पालनाला काय आहे, ते दोन माणसं 24 तास त्यांच्या नियोजन मध्ये लागतं.
हा हा हा.
इकून ऊन आलं, इकून ताप आलं, हिला गुचिड ताप झाली, ते गुचिड झालं की आपण तो शेळीला गुचिड नाही आणि गाय होता गायला बी नाही.
हा. हा हा हा. हा.
पण त्यांना धुवायचं, दुपारी लायला करायला लागलं की पाणी टाकायचं, परत सावलीला घ्यायचं.
हा. हा हा हा. हा.
आणि अशा पत्र्याच्या पडी जर बांधले तर पत्र्याच्या त्यांना उन्हाळ्यात जमतच नाही.
हा. हा.
उष्णता, टेम्परेचर ते उन्हाळ्याचं, त्यामुळे असे जाडं लागते त्यांना.
हा. हम्म, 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 हम्म.
पण आपण त्याच्यातून बी सक्सेस केलं ते.
हा.
पण शेवटी आपल्याला ते नको वाटलं.